आई ही आईच असते. ती मुक्या प्राण्यांची असो किंवा माणसाची असो, ती आपल्या मुलावर खूप प्रेम करत असते. आई आणि मुलाचं नातं हे जगावेगळं असतं. आई आपल्या मुलाच्या सुखासाठी आणि संरक्षणासाठी आपल्या जीवाची पर्वा करत नसते. प्राण्यांच्या बाबतीत सुद्धा हीच आईची माया दिसून येत असते. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ प्रचंड असा गाजतोय. या व्हिडिओमध्ये बिबट्याचे पिल्लू विहिरीत पडलं होतं आणि त्याची आई मदत मागण्यासाठी माणसाजवळ जाताना दिसते. हा व्हिडिओ नेमका कुठला हे मात्र समजलेलं नाही. मात्र हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मात्र तुम्ही भावूक झाल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. या viral व्हिडिओमध्ये तुम्ही एक बिबट्या आई पाहू शकताय. ही बिबट्या आई माणसाजवळ जाऊन त्यांचा हात धरण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला वाटेल की हा बिबट्या लोकांना त्रास देत आहे, पण असं काही नाही. खरं तर या बिबट्याचं एक छोटंसं पिल्लू एका विहिरीत पडलं होतं, जे बराच वेळ प्रयत्न करून देखील त्याला ते बाहेर येता येत नव्हतं. आई देखील हतबल झाली होती. अशा वेळी ही बिबट्या आई त्या माणसांना मदत मागत आहे. या viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, ही बिबट्या आई माणसाजवळ जाते, त्यांचे हात पकडते, पण कोणीही त्या बिबट्या आईला मदत करत नाही. लोकही बिबट्या आईला घाबरून दूर दूर पळत जात होते. पण जेव्हा लक्षात येते की बिबट्या आई ही मदत मागते, तेव्हा एक गाडी बिबट्याच्या मागे जाते आणि नंतर लक्षात येते की बिबट्याचे पिल्लू विहिरीत पडलेलं आहे. पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, काही पोलीस आणि काही माणसं या बिबट्याचं पिल्लू बाहेर काढताना पाहायला मिळते. बिबट्या मात्र दूरवरूनच बघत आहे. असा सध्या व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो पाहिल्यानंतर मात्र बिबट्या आई देखील आपल्या मुलांसाठी हतबल होऊन माणसाकडे मदत मागितल्याचं तुम्ही पाहिलं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या एस एस marathi न्यूज या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.